सोलापुरात शासकीय धान्य घेणारे तीन हजाराहून अधिक कर्मचारी हे रडारवर आले असून त्यांची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या उत्पन्न मर्यादा पाहता त्यांना अंत्योदय योजना, प्राधान्य कुटुंब योजनेचा लाभ घेता येत नाही. शासनानं शोधलेल्या यादीत सोलापुरातील तीन हजार तेहतीस शासकीय कर्मचाऱ्यांची नावं समावेश असल्याचा दाट संशय असून ते शासकीय धान्य घेतात का याची चौकशी पुरवठा विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. शहर अन्नधान्य वितरण विभागानं शहरातील सर्व परिमंडळ कार्यालयास नावाची यादी पाठवून त्यांची चौकशी करा आणि तात्काळ त्यांचं धान्य बंद करा आणि त्यांचा अहवाल कार्यालयास सादर करा असा आदेश काढला आहे. त्यानुसार चौकशी देखील सुरू आहे. शासनानं पाठवलेल्या यादीत दोनशे ब्याऐंशी शासकीय कर्मचारी अंत्योदय योजनेतून दरमहा पस्तीस किलो याप्रमाणे नऊ हजार आठशे सत्तर किलो धान्य उचलतात, तर प्राधान्य कुटुंब योजनेतून दोन हजार सातशे एकावन्न जण दरमहा पाच किलोप्रमाणे तेरा हजार सातशे पंचावन्न किलो धान्य उचलतात. एकूण तीन हजार तेहतीस कर्मचारी दरमहा तेवीस हजार सहाशे पंचवीस किलो धान्य पात्र नसताना शासनाकडून उचलतात. त्यांची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले असून त्यानुसार शहर अन्नधान्य वितरण अधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी चौकशी करत आहेत. दरम्यान तात्काळ नावं वगळली गेल्यास सुमारे तेवीस पूर्णांक बासष्ट टन धान्य वाचेल असं सांगण्यात येत आहे.